चऱ्होलीकर का संतापले? चऱ्होली ग्रामस्थ प्रचंड संतापलेले आहेत महापालिका प्रशासनाच्या विरोधामध्ये. गेल्या 8-10 दिवसामध्ये ते आता महामोर्चा काढणार आहेत, सोमवारी महामोर्चा काढणार आहेत. म्हणजे त्या परिसरातील प्रत्येक शेतकऱ्याकडे असलेले बैल जोड्या, ट्रॅक्टर हे सगळं घेऊन ते महामोर्चा काढणार आहेत. मित्रो, त्याचं कारण आहे तसंच आहे. चऱ्होलीकरांची तब्बल 4000 कोटी रुपयांची जमीन शहर विकास आराखड्यामध्ये जी आरक्षण दिलेली आहे त्या आरक्षणामुळे अडकणार आहे, गुंतणार आहे, ती कुंठित होणार आहे. थोडक्यामध्ये चऱ्होलीकर त्याच्यामुळे संतापले आहेत की आमची जमीन इतक्या मोठ्या प्रमाणावरती ती आरक्षणामध्ये तुम्ही घेतलेली आहे, प्रत्यक्षामध्ये विकासाच्या नावाने बोंबा बोंब. नमस्कार, मी अविनाश चिलेकर, PCB टुडेमध्ये आपलं स्वागत आहे. PCB मध्ये आता एकच विषय घेतो, फक्त चऱ्होली. शहर विकास आराखडा 14 मेला जाहीर झाला. 60 दिवस त्याची सूचनांसाठी हरकती सूचनांची मुदत आहे. दरम्यानच्या काळामध्ये चऱ्होलीच्या ग्रामस्थांनी आपल्या परिसरामध्ये किती आरक्षण आहेत काय वगैरे याचा अभ्यास सुरू केला. आणि त्याच्यात त्यांना लक्षात आलं की संपूर्ण शहराचा बोजा आमच्या माथ्यावरती टाकलेला आहे. ते मी थोडे आकडेवारी सांगतो, त्याच्यानुसार तुमच्या लक्षात येईल की चऱ्होली, वडमुखवाडी, चोवीसावाडी हा जो संपूर्ण परिसर आहे, म्हणजे चऱ्होली हे मुख्य गाव आहे, बाजारपेठेचं मुख्य गाव आहे, बागायती गाव आहे. संपूर्ण पुणे शहर आणि जिल्ह्याला भाजीपाला सप्लाय करणारं सर्वात मोठं तरकारीचं गाव म्हणून चऱ्होलीचं ख्याती आहे, ऐतिहासिक गाव आहे ते. या गावामध्ये, ही गाव आपल्याकडे महापालिकेत पिंपरी चिंचवड आलं 1997 मध्ये. त्यावेळेस जो आराखडा, विकास आराखडा तयार केला, त्या विकास आराखड्यामध्ये साधारण 115 आरक्षणं होती. टोटल 115 आरक्षण विविध प्रकारची, त्याच्यामध्ये शाळा, महाविद्यालय, इतर सर्व भाजी मंडईपासून दवाखाना सगळे आरक्षण होते. आणि आत्ताच्या विकास आराखड्यामध्ये त्या आरक्षणाची संख्या आहे 166, म्हणजे जवळपास 51 ती जास्त आहे. आता ह्याच्यात गंमत पहा पुढे. जी 1997च्या विकास आराखड्यामध्ये आरक्षण होती, 2000ला तो विकास आराखडा आला, तेव्हापासून आतापर्यंत अवघी 4 आरक्षणं विकसित झाली. किती? अवघी 4. ती कोणती? तर त्याचे आपण हे पाहिलं, 4 आरक्षणं कोणती, त्याच्यामध्ये स्मशान, हास्यास्पद आहे, एक खेळाचं मैदान, दुसरं आर्थिक दुर्बल घटकांसाठीची घरं, हा सगळा एरिया मिळून 115 पैकी फक्त 9 एकरावरची आरक्षण 4 विकसित झाली. वडमुखवाडी, चोवीसावाडी इथलं एकही आरक्षण विकसित झालं नाही. म्हणजे 115 आरक्षणापैकी 30 वर्षामध्ये तुम्ही फक्त 4 आरक्षणं विकसित करू शकले आणि 115 आरक्षणामध्ये त्यावेळी 209.17 एकर जमीन, किती? 209.17 एकर जमीन आरक्षणामध्ये जुन्या विकास आराखड्यामध्ये.
आणि आताचा विकास आराखडा घेऊ आपण, म्हणजे एक लक्षात घ्या बारकाईने तुम्ही, 115 आरक्षण त्यावेळेस 97ला गावाले 2000ला आराखडा तयार झाला आणि 115 आरक्षण त्याच्यात टाकली, त्याच्यापैकी फक्त 4 डेव्हलप झाली आणि त्याच्यामध्ये जमीन किती अडकली होती? 209.17 एकर. आत्ताचा जो सुधारित विकास आराखडा जाहीर झाला आहे त्याच्यामध्ये ह्या आरक्षणांची संख्या 115ची आता 166 झाली, 51 संख्या वाढलेली आहे. आणि त्याच्या खाली येणारी जमीन आहे 328.37 एकर. किती? 328.37 एकर, म्हणजे जवळपास 119.2 एकर क्षेत्र हे अधिकचं वाढलेलं आहे, अधिकचं. आज जर बाजारभावाप्रमाणे म्हणजे सुरुवातीला आपण विकासाच्या बाबतीमध्ये विचार केला, तुम्ही 30 वर्षामध्ये 115 पैकी फक्त 4, आपण समजा 4च्या जागी 15 10 आरक्षण विकसित झाली असं समजू, इतर काही सुटले असतील. हा संपूर्ण रिपोर्ट जो मी तुम्हाला सांगतोय, आताचा जो डीपी रिपोर्ट आहे त्याच्यानुसार ही आकडेवारी देतो, त्याच्यानुसार मी बोलतोय, भाष्य जे करतोय त्याच्यानुसार करतोय, तो आधार आहे त्याच्यामध्ये. त्या विकास आराखड्यानुसार 115 पैकी फक्त 4 आरक्षण विकसित झाली 30 वर्षात. मग तुमचं कर्तृत्व इतकं मोठं आहे की तुम्ही 30 वर्षामध्ये ती 115 पैकी किमान 50% तरी आरक्षण विकसित करायची, ती सुद्धा करू शकले नाहीयेत. आणि आता पुन्हा त्याच्यामध्ये वाढ करून 166 आरक्षण केली आणि त्याच्या खाली जी जमीन घेतली ती 328.37 एकर जमीन तुम्ही घेणार आहात. मग शेतकरी विचार करतात, एकदा आरक्षणामध्ये जमीन आली की तिचा व्यवहार होत नाही, ती विकता येत नाही, त्याच्यावरती त्या स्वतः मालकाला काही डेव्हलपमेंट करता येत नाही. हे अनेक मुद्दे त्याच्या डीपी ओपिनियनमध्ये ते येतात, हे याचं आरक्षण संपला, तो विषय संपला तिथं. अशा प्रकारे शेतकऱ्यांची जमीन ती गुंतली जाते, ती गुंतवले म्हणजे अक्षरशः त्याला काहीच करता येत नाही. धड महापालिका घेऊन विकास करत नाही आणि धड त्याला विक्री करता येत नाही, धड कोणी बिल्डरही त्याच्यावरती काही स्कीम करू शकत नाही. अशा प्रकारे 328.37 एकर क्षेत्र या नवीन विकास आराखड्यामध्ये चऱ्होली चोवीसावाडी वडभूमवाडीचं जे गुंतणार आहे त्याच्यामुळे चऱ्होलीकर संतापलेत. हा आतताईपणा कशासाठी? आजच्या जर बाजारभाव, त्यावेळेस चऱ्होलीला बाजारभाव नव्हता, त्यावेळेस गुंठ्याला बाजारभाव नव्हता जुन्या याच्यामध्ये, पण आता जे काही त्या भागामध्ये रस्ते विकसित झाले, त्या भागामध्ये जवळजवळ हजारो कोटींचे रस्ते विकसित झाले, त्या रस्त्यामुळे चऱ्होलीच्या परिसरामध्ये जमिनीला मोठं मार्केट आले. कमीत कमी 30 लाख रुपये गुंठ्याप्रमाणे आज जर आपण विचार केला तर त्याचा एकरी 12 कोटी रुपये हिशोब निघतो. म्हणजे तुम्ही जर 328.37 एकराचं पहिलं आपण पहिलं जर पहिला पण तो पहिली जमीन 115 एकर त्याचा हिशोब केला तर ती 2,500 कोटींची जमीन होती आणि त्याच्यामध्ये आता ॲडिशन ही 119.2 एकर म्हणजे जवळपास 1,500 कोटींची जमीन. अशा प्रकारे जवळपास 4,000 कोटी रुपयांची जमीन तुम्ही या विकास आराखड्यामध्ये चऱ्होलीकरांची गुंतवून ठेवणार.
त्याच्यावरती ती संपादितही करणार नाही, त्याची भरपाई पण लगेच देणार नाही, त्याच्या संदर्भात कुठला निर्णय होणार नाही आणि त्या परिसराच्या विकासासाठी तितका निधी पण तुमच्याकडे नाहीये. त्याच्यामुळे शेतकरी जे संतापलेत ना, आधी तुम्ही पूर्वीच्या विकास आराखड्याचा आढावा घेतला तर तुमचं कर्तृत्व पाहिलं तर ते अगदी किती टक्के येते, 115 पैकी 4 आरक्षण म्हणजे तुमचं 1% सुद्धा येत नाही हो, 1% सुद्धा तुम्ही विकास करू शकला नाही. आणि मग आता परत 166 आरक्षण कशासाठी तुम्ही टाकली आणि परत 328 एकर जमीन तुम्ही त्यासाठी कशासाठी घेतली, हा त्यांचा साधा प्रश्न आहे. म्हणजे त्या शेतकऱ्यांनी काही टॅक्स भरला नाही का? तिथल्या गावकऱ्यांनी टॅक्स भरला आतापर्यंत, त्यांना तुम्ही काय दिलं? रस्ता, पाणी, लाईट, ड्रेनेज, त्यापुढं काही प्रमाणामध्ये स्वच्छतागृह, टॉयलेट्स, याच्या पुढं त्याच परिसराचा काय विकास केला आपण, हे महापालिका आयुक्तांनी स्वतःला विचारावं. त्या संदर्भातला रिपोर्ट तयार करून जनतेला जाहीर करावा की चऱ्होलीचा गेल्या 30 वर्षामध्ये हा हा विकास केला आणि या पुढच्या एक नक्की आहे, चऱ्होली त्या परिसरातलं जे एकूण जर क्षेत्र पाहिलं तर त्या भागाला प्रचंड भवितव्य आहे. लोहगाव विमानतळापासून अवघ्या 20-25 मिनिटाच्या अंतरावरती चऱ्होली असणार आहे. त्याच्यामुळे चऱ्होलीची डिमांड प्रचंड असणार आहे, प्रचंड स्कोप आहे, पोटेन्शियल प्रचंड आहे तिथे. या पुढच्या काळामध्ये त्या भागामध्ये आता जमिनीत पैसे जे गुंतवणार असतील त्यांचे पुढच्या 5-10 वर्षामध्ये दाम दुप्पट होणार, इतकं चऱ्होलीचं महत्व आहे. मग ते सगळं अर्थकारण डोळ्यासमोर ठेवून ह्या शेतकऱ्यांची पिळवणूक करायचं काम तुम्ही करतायत. महापालिका विकास आराखड्याच्या निमित्ताने काही विशिष्ट राजकारणी, काही बिल्डर्स यांना हाताशी धरून आयुक्त साहेब हा जो काय डाव करतायत, हा जो काय खेळी करतायत, शेतकऱ्यांच्या आणि गोरगरिबांच्या तुम्ही याच्याशी खेळताय अक्षरशः, ते चुकीचं आहे. म्हणजे मध्यंतरी चऱ्होलीकर संतापले का, तर त्यांच्याकडे टाउन प्लॅनिंग संपूर्ण 5 टाउन प्लॅनिंगच्या स्कीम 1425 हेक्टर क्षेत्र संपूर्ण ताब्यात घ्यायचा तुम्ही प्लॅन इरादा जाहीर केला होता. त्या संदर्भात चऱ्होलीकर तापले, त्यांनी आता आंदोलन केलं, भरपूर त्यांनी इंगा दाखवला थोडक्यामध्ये आमचा त्यांचा, आणि त्याच्यानुसार आयुक्तांना झुकावं लागलं आणि तो टीपीचा प्रोजेक्ट स्थगित करावा लागला. आता तो रद्द केला नाही म्हणून सोमवारी ते पुन्हा महामोर्चा काढणार होते. टीपी आणि डीपी दोन्हीच्या बाबतीमध्ये चऱ्होलीकर इतके संतापलेले आहेत प्रशासनावरती. चऱ्होलीकरांना टार्गेट तुम्ही का करता? जेव्हा भाजपचे जे पहिले महापौर होते पिंपरी चिंचवड 2017ला नितीन काळजे यांनी तर चऱ्होलीच्या ग्रामसभेमध्ये जाहीरपणे म्हटलं होतं, जाहीरपणे हे नितीन काळजे महापौर होते, त्यांनी सांगितलं विकास आराखड्यामध्ये तुम्ही बिल्डरच्या जमिनी एकही आरक्षित केल्या नाहीत, परंतु शेतकऱ्यांच्या जमिनी आरक्षित केल्या. बिल्डरच्या जिथे जिथे जमिनी होत्या त्या सगळ्या बाजूला पडल्या आणि शेतकऱ्यांच्या ज्या जमिनी होत्या त्या जमिनींवरतीच आरक्षण टाकलं. धक्कादायक बाबा आणखी बरेच काही उद्योग याच्यामध्ये बाहेर आलेले आहेत. चऱ्होली परिसरात चविळी, वडमुवाडी, चोवीसावाडी या परिसरामध्ये ज्या टेकड्या आहेत, टेकड्या जो संपूर्ण ग्रीन झोन होतो तो सुद्धा काही मंडळींनी, राजकीय मंडळींनी घेतला, तो येलो केलाय.
ज्या टेकड्यांवरती घरं नाही तिथं घरं दाखवली आणि तो येलो केला. आयुक्तांचं हे कटकारस्थान जनतेला माहीत नाही अशातला भाग नाही. जनता त्या संदर्भात जाब विचारणार आहे, चऱ्होलीकर त्या संदर्भात जाब विचारणार आहेत आणि त्या भीतीपोटीच आता आयुक्त थरथर कापतायत. आणि चऱ्होलीकरांनी ज्या पद्धतीने एक प्रेशर बिल्ड केलं, परवा मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री अजित पवार, एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री यांना जाऊन भेटले आणि त्यांनी डीपी आराखड्यामध्ये आमच्यावर किती अन्याय झालाय हे सर्व सांगितलं. त्याच्यामुळे चऱ्होलीकरांनी जो दबाव निर्माण केलेला आहे, कदाचित मला वाटतं की टीपीची स्कीम रद्द करण्याचा निर्णय मंगळवार, सोमवार, मंगळवारपर्यंत जाहीर होईल. परंतु डीपी आरक्षणाच्या बाबतीमध्ये चऱ्होलीकरांवरती जो बोजा पडलेला आहे त्याच्या संदर्भात सुद्धा पुन्हा प्रशासनाला एक वार विचार करावा लागेल. अन्यथा चऱ्होलीकर या पुढच्या काळामध्ये आणखीन तीव्र आंदोलन करतील. टीपीच्या संदर्भामध्ये त्यांनी ज्या पद्धतीने आंदोलनाचं तयारी केली, संपूर्ण गाव सगळं एक झाला, पक्षभेद विसरून राजकीय जोडे बाजूला ठेवून सगळे एक झालेत आणि डीपी आरक्षणातली गणितं त्यांच्या समोर आली तर त्यावेळेस त्यांचे सगळ्यांचे डोळे पांढरे होतील की आपल्या डोक्यावरती या प्रशासनाने कशा पद्धतीने नांगर फिरवलेला आहे. हे जर पाहिलं तर चऱ्होलीकर आणखीन संतापतील. ते ऑलरेडी संतापलेले आहेच आहे, कारण संपूर्ण शहराचा जो विकास आराखडा आहे त्याच्यामध्ये फक्त चऱ्होलीलाच टार्गेट केलेला आहे. त्याच्यामुळे ते चऱ्होलीकर संतापले आणि ते संतापामागचं खरं कारण हे आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या बाकी सहकाऱ्यांना जरूर सांगा की ह्या विषयावरती तुम्ही कमेंट करा. तुम्हाला हे योग्य वाटतं का? महापालिका प्रशासनाची ही भूमिका योग्य आहे का? फक्त चऱ्होलीच टार्गेट का? धन्यवाद.